धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघटनेच्या वतीने आज धुळे येथील क्युमाईंग क्लब परिसरात एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले महाराष्ट्रातील मराठी व इतर सर्व माध्यमांच्या अनुदानित शाळा शासनाच्या विविध निर्णयांमुळे गंभीर आर्थिक व प्रशासनिक अडचणीत सापडल्या असून अनेक शाळा बंद होण्याच्या उंबरठ्यावर आहेत या पार्श्वभूमीवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आले होते संघटनेच्या प्रमुख मागण्या म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संचमान्यता निर्णय रद्द करून अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या निर्णयानुसार कार्यवाही करणे शिक्षकेतर पदभरतीसाठी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचे पत्र रद्द करून भरतीला मान्यता देणे शिक्षक भरती वर्षातून दोन वेळा पवित्र पोर्टलद्वारे करणे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे टप्पावाढीच्या निर्णय त्वरित अंमलात आणणे तसेच वेतन आयोगाच्या आधारे वेतनेतर अनुदान मिळणे या आहेत मागण्या लवकर मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे या आंदोलनात संघाचे अध्यक्ष आर व्ही पाटील सचिव यू डी तोरवणे बी के नांद्रे एस बी सूर्यवंशी विजय बोरसे नी के पवार उपाध्यक्ष के व्ही बाविस्कर सतीश देवरे डी ए चौधरी यांच्यासह पदाधिकारी व मुख्याध्यापक शिक्षक उपस्थित होते उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या वतीने महाराष्ट्रभर राज्यभर मोर्चे काढले जाते धरणे आंदोलन होत आहे आणि या सर्व आंदोलनाच्या मागे आमच्या ज्या चार प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये जे काही मराठी शाळांची आधी अवस्था झालेली आहे की आज मराठी शाळा शेवटचा घटका मोजत आहेत आणि शासनाच्या जाच काठीमुळे शिक्षक भरती होत नाही शिक्षक कर्मचारी भरती होत नाही याच्यामध्ये सर्वात मुख्य अडचण आणि पहिली जी मागणी आमची आहे की आधी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो काही शिक्षकेतर शिक्षक आणि शिक्षक कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये जे काही संसामान्यंतर सुधारित शासन निर्णय शासन निर्णय घेतलेला आहे तर तो रद्द झाला पाहिजे कारण ती जर विद्यार्थी संख्या असेल तर त्या वर्गाला शिक्षक मिळणार नाही शून्य शिक्षक मिळणार आहे याच्यामुळे डोंगराळ भाग असेल अतुदुर्गम भाग असेल किंवा आदिवासी भाग असेल अल्पसंख्याक शाळा असतील तिथं मात्र शिक्षकांना अभावी तो वर्ग विद्यार्थी संख्या तो बंद पडणार आहे आणि म्हणजे पर्यायी शाळा बंद पडणार आहे अशा अनेक शाळा बंद पडणार आहेत दुसरी जी आमची मागणी आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी की आपल्या राज्याचे शिक्षण संचालक यांनी एक पत्र काढलेलं आहे की शिक्षक शिक्षके तर कर्मचारी जे, म्हणजे ग्रंथपाल असेल प्रयोगशाळा सहाय्यक असेल लिपिक संवर्गाची भरती यापुढे पुढे करता येणार नाही ना शालेय बंदी दिलेली आणि चतुर्श्रेणी कर्मचाऱ्यांच्या जे संदर्भामध्ये तर अकरा डिसेंबर दोन हजार वीसला ला एक शासन निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये आता कायमस्वरूपी चतुर्श्रेणी कर्मचारी म्हणजे शिपाई हा वेतन श्रेणीवर लावला जाणार नाही तो मान जनावर लावला जाईल जे, अशा ज्या काही जाचकाटी त्या रद्द झाल्या पाहिजे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षणाची भरती वर्षातून दोनदा झालीच पाहिजे याच्या पुढचा मुद्दा आमचा की जे काही वेतन वेतनेतर अनुदान शाळांना संस्थांना मिळत होतं तर ते सातव्यातून त्याप्रमाणे नियमित मिळालं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाची आमची मागणी की एक नोव्हेंबर दोन हजार पाचपूर्वी पूर्वी हे आमच्या टप्पा अनुदानावर काही शिक्षक शिक्षक कर्मचारी होते विनानुदान शिक्षक शिक्षक कर्मचारी होते ज्यांची नियुक्ती एका विनानुदान येत असो का औषध अनुदान येत असो यांना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जो काही टप्पा वाढ अनुदानाचा आदेश झाला होता त्या संदर्भात परवा शासनाने जाहीर केलेले तर त्वरित त्या पद्धतीने पुढच्या टप्प्यात अनुदान सर्व महाराष्ट्रातल्या शाळांना मिळावं अशी मागणी आमची आहे त्यासाठी आजचं हे आंदोलन आहे धन्यवाद